दृश्य बघू शकता बघा, हे या ठिकाणी आगीचा जे भडका होता ते किती होता आणि या कंपनीच्या जवळ ही घटना घडलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जे सकाळची जे घटना घडली आहे हिंजवडी फेज वनला, हे त्या ठिकाणी मी आता सध्या उभा आहे आणि तुम्ही बघत आहे माझ्या पाठीमागे किती गाड्या जात आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे, संध्याकाळी सात वाजत आहेत आणि मी या ठिकाणी आलेलो आहे. घटना घडली आहे, ती घटना इतकी इतकी बेकार होती की म्हणजे अशी एक मिनी ट्रॅव्हल्स आहे की अशा ट्रॅव्हल्समध्ये बारा जण धायरीहून हिंजवडी फेज वनला येत होते आणि पूर्ण जे कामगार होते ते बारा जण होते त्या गाडीमध्ये आणि चार जणांचा आहे. गाडीला इतकी भीषण आग लागली आहे की त्यांना बाहेर निघता आलं नाही आणि इतका भडका आगीचा उडाला आहे. तर गाडीमध्ये चार जण जे पाठीमागे बसले होते ते जागीच ठार झालेले आहे आणि दुर्दैवाने त्यांचा मृत्यू मृत्यू झालेला आहे. आणि जे ड्रायव्हर जे होता ते ड्रायव्हर दरवाजा कसा कसा काढून तो बाहेर उडी मारली त्यांनी आणि जे पुढचे जे सहा जण होते ते सहा जणांनी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ ते सहा जणांनी सुद्धा उड्या मारल्या आणि रुबी हॉल या दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलं आहे आणि ते पूर्णपणे होरपळून गेलेले आहेत आगीमध्ये. एवढा भडका आगीचा होता. तुम्ही बघत आहे जे माझ्या पाठीमागे जे स्क्रीन मी लावलेली आहे या स्क्रीनमध्ये बघत आहे तुम्ही की किती आगीचा जे भडका होता ते किती होता आणि आसपास जे लोक होते त्यांना त्या वाचू पण शकले नाही की एवढी आग होती की जवळ पण कोणी येऊ शकत नव्हतं आणि लगेच आपल्या अग्निशामक दलाच्या गाडीला फोन केला आणि अग्निशामक दलाची गाडी आली. तोपर्यंत सर्व होरपळून पूर्ण चार जण जे आहे ते जागीच ठार झाले होते आणि जे बाकीचे आठ जण होते त्यांना दवाखान्यात हललं आणि अग्निशामक दलाची गाडी आल्याने त्या गाडीची पूर्णपणे जे तुम्ही दृश्य बघू शकता बघा, हे या ठिकाणी पूर्ण असं पूर्ण जळून गेलं आहे. आजूबाजूची जे जागा आहे ती जागा पूर्णपणे या ठिकाणी जळून गेलेली आहे आणि हे वर झाडं पण पूर्ण यांचे जे फांदी होती ते पूर्ण ते झाडाचे जे पानं होते पूर्ण हे पण हे जळून गेलेले आहेत. पूर्ण हे त्याच्या बाजूचे झाड जे तुम्ही बघत आहे हिरवगार आहेत. जे या ठिकाणी ही घटना घडली आहे या ठिकाणचे हे झाडे जे दोन तीन झाडे होते पूर्णपणे यांचे जे पाने होते पूर्ण ते जळून गेलेले आहेत. तर बघू शकता या ठिकाणी हे पण इथं जळालेलं आहे आणि या जागा जे आहे पूर्णपणे या ठिकाणी त्यांचे जे शूज वगैरे जे सॉक्स होते ते ते या ठिकाणी पडलेले आहेत.
तुम्ही बघू शकता. आणि ते जे कामगार जे होते हे I T कंपनीमध्ये एक पेंटर म्हणून होते आणि ते धायरीवरून हिंजवडी फेज वनला या ठिकाणी त्यांना कामाला यायचं होतं आणि त्यांचे जे टिफिनचे डबे होते तसेच, अ, तसेच ते गाडीमध्ये होते आणि सकाळी ही घटना आठच्या सुमारास घडलेली घटना आहे. तर बघा हे, अ, साचा इंजिनिअरिंग या कंपनीजवळच ही घटना घडलेली आहे. तर बघू शकता ही कंपनी आहे बघा साचा इंजिनिअरिंग, या कंपनीच्या जवळ ही घटना घडलेली आहे. तर, तर बघू शकता तुम्ही की किती भीषण आग लागलेली आहे. तर सर्वजण जे आजूबाजूचे लोक होते त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केले, पण काही आठ जण जखमी झालेले आहेत, होरपळून गेलेले आहेत आणि जे चार जण जे होते त्यांना निघता आलं नाही आणि ते गाडीचे जे मागचा जे दरवाजा होता ते पूर्णपणे आगीमुळे ते बंद झालेला आहे आणि लॉक होऊन गेलेला होता, त्यामुळे त्यांना निघता आलं नाही पाठीमागून. तर बघत आहे माझ्या पाठीमागे जे स्क्रीन जे तुम्हाला लावलेली आहे त्या स्क्रीनमध्ये बघत आहे किती आग लागलेली आहे आणि कशी आगीचा भडका जे आहे किती वर उडालेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती भीषण आग होती. तर चार जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. जे प्रायव्हेट गाड्या आहेत, जे हे मिनी जे ट्रॅव्हल्स आहेत, छोट्या गाड्या, आणि जे कोणी मालक असतील या गाड्यांचे आणि जे चालक असतील त्यांनी थोडे गाडीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या गाडीची काय खराबी आहे काय नाही गाडीला थोडं चेक करूनच रस्त्यावर काढलं पाहिजे त्यांनी, कारण की दुर्दैवी घटना अशी नंतर पुन्हा घडू नये यासाठी थोडं गांभीर्याने दक्षता घेतली पाहिजे चालकाने सुद्धा. तर अशी घटनेला बळी पडू नये त्याकरिता सर्व जे चालक आहेत त्यांनी ही दक्षता घेतली पाहिजे. तर मित्रांनो हीच जागा आहे ती जे घटना घडली होती सकाळी, हे जागा आहे आणि या ठिकाणी त्यांची टिफिन पण पडलेली आहे. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, या ठिकाणी त्यांची टिफिन पडलेली आहे. तर याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. तर हे आहे Sacha engineering I T company. जिथं घटना घडली होती त्याच शेजारीच के पी I T he company आहे. तर बघू शकता तुम्ही, जवळच ही कंपनी पण आहे. याच ठिकाणी आणि याच रोडला ही घटना घडली आहे सकाळी आठच्या सुमारास.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. आणि तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही माझा इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या तीन ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि आपल्याला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण अ, पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.